नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिंदेच्या शिवसेनेला बसलाय सर्वात मोठा हादरा. नाराज पदाधिकाऱ्यांनी हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपलं बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, एकनाथ शिंदे गटाला यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठा धक्का बसला आहे. यवतमाळमध्ये उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. राळेगाव विधानसभा मतदारसंघातील नाराज पदाधिकाऱ्यांनी हजारो कार्यकर्त्यांनी शिंदे गटातून भाजपमध्ये प्रवेश केल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे यवतमाळमध्ये शिंदे सेनेला खिंडार पडल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राळेगाव विधानसभा मतदारसंघातील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल चव्हाण यांच्या नेतृत्वात हजारो शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यवतमाळच्या शासकीय विश्रामगृहात हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला आहे. महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असतानाही मध्येच अंतर्गत कुरघोडी सुरू असल्याच्या चर्चा पाहायला मिळतात. अंतर्गत कुरघोडीचे राजकारण आणि ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेमुळे एकनाथ शिंदे कोंडीत सापडले आहे. यातून बाहेर पडण्यासाठी शिंदे यांनी अमित शहा यांची भेट घेतली आणि मुख्यमंत्रीपदाचा प्रस्ताव मांडल्याचा गौप्यस्फोट संजय राऊत यांनी देखील केला होता. मित्रांनो, यामुळे एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. त्यांचे हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे आता त्यांची कोंडी झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.